जय महाराष्ट्र मित्रांनो, मी zomato मध्ये तीन तासामध्ये सातशे सत्तर रुपये कमवले, तर तुम्ही पण कमवू शकता. तर हा आपला आजचा ब्लॉग पूर्ण बघा, तर मग तुम्हाला समजेल की zomato मध्ये कसं काम करायचं. तर आज ब्लॉग करायचा होता म्हणून मी फुल टाकाटाकूमध्ये होतो मी, Zomatoचं फुल रेनकोट बिनकोट घालून. तशीच मला पहिली ऑर्डर पडली छत्तीस रुपयाची. छत्तीसची पडले मी तर फुल खुश. च्या मायला गेलो हैदराबादीला. हैदराबादीला पोचल्यानंतर तो कार्यकर्ता भेटला आपल्याला. आपल्याला कार्यकर्ता भेटलो, पुढं तर मंडळी आपली बसलीच होती निवांत गप्पा मारत, त्यांना ऑर्डरच पडत नव्हती. मी पण खुश, मला ऑर्डर पडली म्हणून. हे पुन्हा आला आपला कार्यकर्ता लगेच ऑर्डर घेण्याचा. याची पण जिंदगी झेंड असती, पण काय पैशासाठी हा कार्यकर्ता आला आता का आम्हाला, आता काय करणार. ती आपली लक्ष्मी बघा कशी टाकाटक दिसते. ए भाऊ विषय लय डेंजर आहे. या कार्यकर्त्याने आपल्याला ऑर्डर पुढं आणून ठेवली होती, तशीच मी ऑर्डर पिकअप केली. पिकअप केल्यानंतर मग हे पळत आपल्या गाडीकडे. गाडीकडे गेल्यानंतर या आपली बघा लाल डिक्की, या डिक्कीमध्ये डायरेक्ट आपलं मटेरियल टाकलं. मटेरियल टाकल्यानंतर लगेच आपल्या गाडीला किक मारली. किक मारल्यानंतर ए भाई फुल जन्नतमध्ये निवांतमध्ये आपलं गेलो आणि पहिल्या ऑर्डर जिथं द्यायची तिथं मी पोचलो. पोचल्यानंतर हो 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 आपली पहिली ऑर्डर बॅगेमधनं काढली. बॅगेमधनं काढल्यानंतर तसंच हळूहळू हळूहळू पुढं चाललो होतो. पुढं गेल्यानंतर पार्किंगमध्ये लिपच दिसले नाही, त्यामुळे जो माझी जिंदगी झंड झाली. च्या मायला पहिलीच ऑर्डर आहे आपल्याला, आता चालत जायला लागणार आहे, म्हणजे शिड्याने. शिड्याने जायचं म्हणलं फुल वैताग नाही का. तिथं गेलो, कस्टमर काय लवकर यायना, थोडा वेळ वाया गेला तिथं, टेन्शन आलं, पण दिला विषय सोडून. तसंच खाली आल्यानंतर <clears throat> खाली आल्यानंतर झाला होता पाऊस सुरू. आगा गा गा आता काय सुट्टीच नाही. पाऊस आल्यामुळं <clears throat> फुल टेन्शनमध्ये होतो मी. मग तशीच मला दुसरी पण ऑर्डर पडली पंच्याण्णव रुपयाची. मी खुश, चम्मा आयला सकनो पंच्याण्णव रुपये. तिथं गेलो, कार्यकर्त्याला म्हणलं अ भाऊ चल ऑर्डर दे. भाऊला म्हणूसपर्यंत इकडे तिकडे तोपर्यंत शूट केलं. शूट केल्यानंतर डायरेक्ट लोकेशनला गेलो, कुठं जिथं कस्टमर जिथे. या भाऊला काय झाट कळा नाही की भाऊ कुठं काय बिल्डिंग हे नवीन होता. मी पण म्हणलं जाऊ दे मरू दे चल, आपलं पण काय टाइमपासच करायचं आहे. तसंच मग आपलं लिफ्टचा दरवाजा खुलला, तसंच मी आतमध्ये गेलो. आतमधनं तसंच दरवाजा खुलला का डायरेक्ट कस्टमरची इथं. कस्टमरला ऑर्डर आपण दिली, फुल खुश, चम्मा आयला सकन ऑर्डर दुसरी दिली. तशीच मला एकसष्ट रुपयाची ऑर्डर पडली. एकसष्ट रुपयाची पडल्यामुळं मी पण खुश. डायरेक्ट आपलं हॉटेलला गेलो. भाऊ कुठे चल, ऑर्डर पिकअप केली. पिकअप केल्यानंतर तसंच आपल्या गाडीकडं निघलो. गाडीकडे निघलो लगेच मला हे विनिंगचं आलं, विनिंगचं आलो, आपली जिंदगी झेंडा, आपल्याला काही विनिंगचं काही भेटलं नाही. बेस्ट बेटर लक म्हणलं, म्हणलं ठीक आहे. त्यानंतर पडल्या मला दोन ऑर्डर, दोन ऑर्डर पिकअप करण्यासाठी गेलो. इथं कार्यकर्ते गेल्यानंतर ए बाई सर साईडला चल, लगेच आपण ती पण ऑर्डर पिकअप केली. माझ्या पुढं हे कार्यकर्ते थांबलेच होते, मी काय लक्ष देतोय. लगेच आपली गाडी कुठे, चल गाडीकडे गेलो. लगेच <clears throat> गाडीमध्ये मटेरियल टाकल्यानंतर लगेच हा भाऊ भेटला आपल्याला, त्यासोबत थोड्याशा गप्पा बिप्पा मारल्या, तो पण गप्पा मारत होता, गप्पा आणायचा, मी पण मारलं, पण तो माझ्याकडे बघायचो काय करतोय. तसंच कस्टमरची इथं गेलो, तिथं लाईट गेली होती, च्या मायला सकून लावला कस्टमरला फोन. कस्टमरला फोन लावल्यानंतर <clears throat> तेवढं दुसरी ऑर्डर, च्या मायला सकून चला मग दुसरी ऑर्डर घ्या. भाऊ हे फुलं आतमध्ये खातेत आईस्क्रीम, आपली जिंदगी झेंडे काय, चला जाऊ दे मरू दे. आतमध्ये गेलो, त्या भाऊला म्हटलं ही ऑर्डर दे. भाऊ पण खुश, ए दर भाऊ चल ऑर्डर, मी पण खुश, चल भाऊ घेतली ऑर्डर. घेतल्यानंतर मग काय निघलो गाडीकडे, गाडीकडे निघलो, कस्टमरच्या इथे गेलो. कस्टमर काय लवकर बाहेर आहे ना, बेल वाजली होती. मी पण कॅमेरा घेऊन तयारच होतो, कधी कस्टमर येते आणि कधी तुम्हाला दाखवू म्हणून, पण ते काय बाहेर आहे ना. मी वाट बघत होतो बघत होतो, ज्या मायला सकाळून म्हणलं तेवढा दरवाजा खोलला. दरवाजा खोलल्यानंतर लगेच गपकन आपण त्यांच्या हातामध्ये आपलं पार्सल टेकवलं का लगेच आपलं पण विषय लगेच ए भाई चला आपण ऑर्डर या ठिकाणी त्यांनी दिली. आणि तसंच तुम्हाला दाखवण्यासाठी लगेच लिफ्टमधल्या आरशापाशी गेलो. ए बघा तुम्ही पण, तुम्हाला पण खुशी वाटत असेल ज्या मायला आता उद्यापासून जातो ऑर्डरला. ऑर्डरला काय तुम्ही येताय, तुम्ही घरामध्येच फक्त व्हिडिओ बघणार, विषय लय गंभीर भाऊ आपला. मग तशीच मला ही ऑर्डर पडली होती पन्नास रुपयाची, विषय लय डेंजर आहे आपला. मग तशीच मला दुसरी पण ऑर्डर पडली ऐंशी रुपयाची, ए भाई अजून खुशी मी. आणि तसंच वरनं पण पाऊस पडत होता, तसंच गेलो आपलं बर्गर किंगला. बर्गर किंगला धावत धावत गेलो तिथं, भाऊला लगेच ए भाऊ ही ऑर्डर दे मला चल. भाऊ पण तिकडनं लगेच माझ्या काही इशारा करायचा तेवढं आलाच ऑर्डर देण्यासाठी. आला भाऊ, मी पण खुश तो पण खुश. त्याने बघितली I D, मी पण बघितलं, ओके चल भाऊ बाय बाय टाटा, लगेच इकडनं पळत. आता तुम्हाला दाखवायचंच होतं, त्यामुळं मग काय आपला कॅमेरा दिवसभर असले चालू असल्यासारखंच नाही का. सर सोनी मी तुमचं म्हणजे व्हिडिओ काढत होतो की तुम्हाला पण दिसलं पाहिजे नेमकं ऑर्डरवाल्याचे काय जिंदगी झेंडे ती पण तुम्हाला कळली पाहिजे. तसं करता करता <clears throat> order देण्यासाठी मी गेलो, मॅडमची वाट बघत होतो. मॅडमने वरनं आवाज दिला होता की मी अर्ध्यामध्ये येते, तुम्ही पण या. मी पण खुश, मी काय मग मी सुट्टी देतोय लगेच मग पळत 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 आपण पण या पोरांना माग लगेच माग हळूहळू हळू गेलो.
चाल शेड्याने चालू होतं हळू हळू हळू. लगेच मॅडमची पूर्ण एंट्री. मॅडमची एंट्री झाल्यानंतर मी पण खुश. च्या मायला मध्यभागी मॅडम आल्या बाबा, आपण खुश. ती ऑर्डर दिली, लगेच दोन ऑर्डर पडल्या. या दोन ऑर्डरने एवढी जिंदगी झेंड केली की काय सांगायचं तुम्हाला. ती ऑर्डर घेण्यासाठी गेलो भाऊची इथं ही कार्यकर्ते गप्पा मारत बसलेच होते. ती ऑर्डर मी घेतली, तशीच आपल्या बॅगेमध्ये ठेवली. तसंच वैशाली हॉटेलला पण पोचलो, तिथनं पण ऑर्डर पिकअप करायला गेलो. तिथनं ऑर्डर पिक केली. तसंच हा भाऊ तिकडनं पळतच येत होता, माझी ऑर्डर आहे. अरे भाऊ तुझीच ऑर्डर आहे, तुलाच द्यायला आलो. भाऊ गेला, नंतर व्हिडिओ चालू केला. अरे लय जिंदगी झेंडी, तो थांबलाच नाही. मग तसंच आपण ही शेवटची ऑर्डर पण त्या कार्यकर्त्याला दिली आणि इथंच आपला ब्लॉग संपतोय. ही अर्निंग तुम्ही चेक करू शकता किती झाली किती नाही. ओके.